यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था तसेच रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत यांचा दरवर्षी दोन रुग्णवाहिका लोकार्पण करण्याचा मानस आहे. त्याच अनुषंगाने खालापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चांभार्ली ग्रामपंचायत आणि वासांबे रसायनी विभागासाठी संस्थेच्या सौजन्याने चौदावी रुग्णवाहिका रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष तथा राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी वासंबे विभागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या राजकीय पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी महेंद्र शेठ घरत यांचे आभार मानले आणि जनतेसाठी काम करणारे खरे दानशूर आणि खरे समाजसेवक महेंद्र घरत आहेत असे गौरवोद्गार काढले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे महेंद्र घरत समाजासाठी बोलतात ते करतात अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आली. हा कार्यक्रम कृष्णा गंगाराम पारंगे यांच्या वाढदिवस प्रसंगी रिस येथील निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे माजी खालापूर तालुका अध्यक्ष नाना म्हात्रे, खालापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णा पारंगे, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक मुंडे, रायगड युवक अध्यक्ष निखिल डवले, महिला अध्यक्षा दीप्ती म्हात्रे, माजी सभापती कांचन पारंगे, ग्रामपंचायत सदस्या उर्मिला डवले, विनायक देशमुख, प्रमोद रायळकर, राम कुरुंगळे, डॉक्टर संजय कुरुंगळे, मधुकर दळवी, निलेश ठोंबरे, अनंत दळवी, प्रतीक पाटील, श्याम म्हस्कर, बबलू मुकादम, रोशन राऊत, भालचंद्र राऊत तसेच आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.